मित्र जय भीम एकीकडे देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशा मध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल मागेल त्याला गायगोठा मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय आणि मग अशा मध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नावं घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले पाण्या पावसाचं वाऱ्या वावदानाचं कुडाचं पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुलं बांधले आता इंजिनियर म्हणत मला बीस मिट पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं व्याजाला पैसा काढलं कर्जाला पैसा काढलं घर उभं राहिलं अजून चार महिने झाले आता इंजिनियर फोटो करायला येत आणि म्हणतय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे नाहीतर नवीन बिस्किट बांधा नाहीतर नवीन स्लॅब टाका आता शेतकऱ्याचं कमड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे आमच्या बीडीओ मॅडम ला देणार आहे आणि सर्वात आधी आपण बीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर मग पोलीस स्टेशनला आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे बाय बाप चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देत अरे घर देत अरे कोणी घर देत अरे घर देत रे घर अरे कोणी घर देत दोन रुपये चेक करा अरे इंजिनिअर ला द्यायचे रे भाऊ दे रेव दो मामा दोन रुपये द्या इंजिनिअर ला द्यायचे मामा पिडीओला द्यायचे शिवला द्यायचे मागे ना दोन रुपये दो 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 मामू रुपये दे खुर्ची पण बैठक वाढे हिलोने निकाल रे इंजिनिअर पैसा मांगरा मामू पिढीओ पैसे माग रे शिव पैसे मांग रे भाऊ दे रे दोन रुपये दे रे दे भाऊ दे దా రూపాయ ఇంజినియర్ రిశా దా అరే ఆధికా భా ద దోన్ का दोन रुपये हो बाबा आज दोन रुपये नाहीये सर अरे आपले विस्ताराधिकारी साहेब सापडले अरे साहेब अरे तो पैसे मागून राहिले ना गणकुलवाले दोन रुपये द्या ना साहेब हे आपले विस्ताराधिकारी सापडले साहेब द्या ना दोन रुपये ते गणकुलाचे विना करायला पैसे मागून

बागे ऐकताना पिओला दोन रुपये बाबा घरपून राहणार शेतकऱ्याला मदत करतो का बाबा देतो बाबा याच्यामध्ये आपण आमच्या इथं एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली त्याची राख देखील आणली आहे शेतकऱ्याच्या टलवरची राग घेऊन आला राग हे अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही सरकार आम्हाला घरकुल देते मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे ते रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराच्या कमडमड्याचं काम आम्ही करत आहे मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमना आणि हे गावातल्या लोकांना पैसे वागत आहे हे आमदार साहेब आमचे कुडचे बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला ला यायला पंचायत समितीला आणि मनमानी कारभार इथं चालू आहे व्हिडिओला सांगितलं सीओला सांगितलं कोणी घर वाचे पैसे काढून द्यायला तयार नाही आता आपण इथे तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ अर्धे पैसे विभागीय आयुक्तला देऊ अर्धे पैसे कलेक्टरला देऊ अर्धे पैसे

बाहेर सर कुठे गेले अरे बाजू हे झालं काय सर देता का दोन रुपये सर घरकुलाला इंजिनिअर पैसे वापरायला सर द्यायला दोन रुपये द्या सर द्याव गरी शेतकरी घरी मया सर द्या हो पैसे वापरायला पंचवीस हजार रुपये द्याव सर द्या हो घर बांधला सर द्याव पैसे द्याव घर कुला दोन रुपये द्या सर सर द्या लागले दोन रुपये द्या सर द्या द्याव सर दोन रुपयाला गरीबांचे द्यावं सर पैसे नाही दोन रुपये इंजिनियरला दोन रुपये द्या सर इंजिनिअरला सर द्याव सर पैसे हे देशाच्या सैनिक परायला दोन रुपया आणि हे पैसे मागायला भेटणार आपल्याला कोणा पैसे दिले भाऊ इकडे वासिंग मध्ये कोणी पैसे दिले आपल्याला गरीब शेतकऱ्यालाच पैसे दिले भाऊ आपल्याला आपण आता ला देऊ बीडीओ ला पण देऊ आणि विभागी आयुक्तला पण देऊ आता आपण पोलीस स्टेशनला जाऊ पोलीस निरीक्षक साहेबाला आपण आता भीक मागू परेशे परेशे या ठिकाणी आणि आपल्या शेतकऱ्याचे पैसे या बीडीओ मॅडमला देऊ आपण ला देऊ आणि विभागीय आयुक्ताला देखील आपण या ठिकाणी देऊ दे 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 भाई। अरे इंजीनियर को लग रहे भाई भाई इंजीनियर मांग रहे मांग रहे दे दे भाई दो रुपए तुम्हारे में घर नहीं आया क्या मांग रहेगा पैसे मांग रहेगा अरे दे दो, दे दो यार गरीबों को दो दो रुपए इंजीनियर मांग रहे जाऊ पोलीस निरीक्षक साहेबांना त्याच्यातले पैसे थोडेफार देऊ अजून भीक मागून एवढे मोठे जमा झालेले आहे बघा भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला द्यायचे भाऊ घरकुलवाल्या भाऊ देत का दोन रुपये भाऊ देत का दोन रुपये देत बा। का भाऊ इंजिनिअरला द्यायचे भाऊ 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 अरे घरकुल मागाय लागलं पैसे मागा लागले घरकुलसाठी इंजिनी ऑर्डर दिली भाऊ पैसे नाही तर भाऊ तुमचा पाया पडतो काय द्यायला लागले भाऊ धन्यवाद रुपये दिले भाऊ पाया पडतो अरे भाऊ भाऊ धन्यवाद भाऊ दहा रुपये भाऊ द्यायला दहा रुपये इंजिनियर आपला घरकुलवाला इंजिनियर रोजगार सेवका सोबत मिळून पैसे मागत ते सीओ आपला सीओ त्याच्यावर लक्ष ठेवत नाही ते आणि त्या व्हिडिओ आणि विस्तार अधिकारी आणि आपले विभागीय आयुक्त आणि आपलं पोलीस डिपार्टमेंट પણ આપણ પૈસા માગુ દેતા કા દોઢ રૂપે ઘરકુલાયર લે છે માય દેતા કાશ્મિયર લે છે માય એ દોઢ રૂપિયા દેતા કા મા હા ગરકુલા પૈસા घरकुल बांधलं मोदींना दिलं माय आणि आता ते म्हणते मला पुन्हा वीस मिनिटला फोटो लागतो म्हणतो माय नाही तर वीस हजार द्या म्हणतो माय आता देतो ना जमा करू त्याला कमी पहिले ना हा ना माय हो देतं का वीस रुपये देतं का दहा रुपये भाऊ दोन रुपये देत का भाऊ इंजिनिअरला द्यायचं ना भाऊ बीडिओ द्यायचे भाऊ दे रे ना भाऊ मी करा ना भाऊ पैसे मागायला लागला ना भाऊ अरे भाऊ अरे दी पैशा चल भाऊ पैसे अरे म्हणले भाऊ भाऊ कोणी पैसे देत नाही भाऊ आहे आपण निरीक्षक साहेबांकडनं आता घेऊ पाचशे रुपये घेऊ इंजिनिअर ना द्यायला पाचशे रुपये घेऊ मोठ्या साहेबा कडन छोट्या छोट्या साहेबांकडनं दहा दहा रुपये घेऊ पैसे मागू राहिले तालुक्यामध्ये पुऱ्या जिल्ह्यामध्ये घरकुला पैसे मागू राहिले आणि खुर्चीवर बसले भाऊ मतदान घेऊ आमच्या पंचायत समिती कार्यालय आहे आणि आपण आता पोलीस स्टेशनला बाबा द्यायला लागले भाऊ इंजिनियरच्या नावानं द्यायला लागले भाऊ दोन रुपये देता का भाऊ इंजिनियरला दोन रुपये देत का सीओला उलवा घ्या दोन रुपये देत का भाऊ घरकुलाचे पैसे मागून राहिला भाऊ बिसूचा फोटो नाही म्हणता भाऊ नागचा फोटो नाही म्हणता भाऊ आणि शेतकऱ्याला घरकुल मांडला भाऊ भाऊ देत का दहा रुपये भाऊ भाऊ दहा रुपये धन्यवाद भाऊ धन्यवाद अरे पोलिसाकडे मागतो भाऊ भीक थोडीशी पोलिसाकडे मागतो भाऊ जर शिकू पाणी नाही भाऊ पैसे मागत पैसे इंजिनियर पाणी नाही घेतय पैसे घेतय पैसे मागत इंजिनियर पोलीस स्टेशन आलेलं आहे आपण आता निरीक्षक साहेबाला मागू आपल्याकडे आता हे मला वाटतं रुपये जमा झालेले आहे उद्या बीन मागून देऊन टाकू आपण सगळे पैसे पैसे द्या ठिकाणी आपण आता कोलंब्री इकडे पोलीस स्टेशन दाखव भाऊ सगळ्याला दाखव पोलीस

सर द्या सर सर स्लॅब टाकला म्हणतात बिस्किट तर फोटो लागतात नाही ते पैसे नाही नाही सर द्या सर माझं झालं नाही सर माझं मला पैसे लागतं सर द्यावं हो सर भीक मागतो सर द्या सर भीक द्या इंजिनिअरला देतो सर बिडिओला देतो सर सीओला देतो सर द्या सर दोन रुपये द्या सर तुमच्याकडे नाही यायचं तर कुठं जायचं सर हे राख माहिती ना सर हे राख हे शेतकऱ्याची अंगाची झाड राख आहे सर સર દો રૂપિયા પૈસા પૈસા સરકુલા સક્રા સરક પડે ના સરક મારું જમા કર कि मागे ऐकता बाहेर बसून या इकडं बाहेर बसून बसतो सर मी बस। सर नाही सर कसं झालेलं माझ्या फुल नाही आले अजून तालुक्यात फुटले म्हणजे बिसमीट बांधलंय ना सर बिसमिट बांधलं ना घरावर्ष लागतात मला पंचवीस द्या म्हणते काढत नाही म्हणते भिकाऱ्यासाठी वीज मागून द्यायला लागलो सर तुम्ही देशाची सेवा करता सर जवान देशावर सिमेवर मारायला लागले आणि हे खायला लागले सर द्या सर दोन रुपये द्या बसतो सर मी सर द्या सर दोन दोन रुपये द्या सर গুন দাখল কৰা ফাঁচী দিয়া দাখিলে পইচা খৰচ कंप्ले आता घरकुला आता यादीत नाव आलं सर मग नाव आल्या औषध घर बांधलं वाऱ्या वाजा पावसाच आता म्हणजे वीस मिनिट लागते वीस मिनिटं असलं तर पैसे निघत नाही तर निघत नाही फोटो काढत नाही म्हणते घरी दहा वर शेतकरी आहे भ्रष्टाचार चालू आहे सर आणि म्हणताय कोणाकडे जायचं जा निघत नाही पंचायत समिती हा कसं दिलं सर, सर अरे मग तुझी अर्ज दिला पोलीस स्टेशन कधी तुम्हाला अर्ज देऊन काय फायदा सर इथे आतापासून सॉल्व्ह होणार आहे का पैसे ना सर

समाधान मी जाणार आहे बरं बाब झालं साहेबांनी सांगितला मार्ग पण करा आपण एवढे एवढ्या पैसे व्हिडिओला देतो निवून बघू देत का तर नाही मी सर मला हे बघा मी पण समजून घेतो करा निवेदन द्या ऐकत कुठं कुठे डोक्या लावणार तो एकटा पंतप्रधान तिकडे देशाचे जवान मारायला लागले हे यांना गोळ्या घालल्या पाहिजे पैसे वावर शेतकऱ्याला प्रोसेस येत नाही ठिकाणार मी सांगतो त्याच्यासाठी लावू नाही

नास्तो एकदा मला बसू का दे तुम्हा। यार तू बसू का ना इथं हॉटेलवर बसू द्यायला काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला माझा अधिकार आहे बसायला पण विरोध आहे का तुमचा मला बसायचंय जबाब इथं या जीवनच्या हॉटेलवर चल रे बसूयचं मला ठीक आहे हॉटेलवर बस अन बस पण बाहेर इकडे तिकडे दिसला ना अ मला गोळ्या आला इकडे तिकडे दिसला होतं पैसे देवाय बाबाल तर मग गुन्हे दाखल करतो मी पण परमिशन लागेल बाबा तुझे देवा देवा Gracias. জান আছে বা कंप्लीट झालं दोन चार महिने झाले आम्ही म्हणलं ग्रामसेवेचा ठराव देतो नाही म्हणते होते फोटो लागतो तरच पैसे टाकणार नाहीतर मग शेतकऱ्याला जाऊन काय सांगितलं पंचवीस हजार दे पैसे टाकून डिजिटल गेले सर चुकीचं केलं मोबाईल कम लावण्या लावलं मोदी साहेब सगळ्यांना व्यवस्थित द्यायला लागते हा पहिला हप्ता सगळ्यांना दिले साठ जणांना पुणे तालुक्यात असं विषय रोजगार सेवक आणि इंजिनियर कोण काय करते वीस वीस हजार रुपये मागते शेतकरी उघडाडाय किंवा काढून शकतो तुम्ही ते येणार आहे कमीवरला पैसे जमा करून देतो दोन बसून आम्ही तिथं बसलो तिथे येणार तुम्ही काय करा आमचे ठेवा जे पैसे तेवढे मीडिओ मॅडमपर्यंत पोहोचवा तेवढे आमचे पैसे पैसे काढायला